तंबीर हां ते टाकून मस्तपैकी भारी जात ना, लाल हिरवा. इथे एक काय कसं झालं सांग.
हं, तुम्ही सांगा ना, तुम्हाला चव कळते ना.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळीच आज आपण आलोय नदीवरती, बघू शकता ही वैतरणा नदी आणि त्याच्यात आपला भाऊ आहे. तर सकाळी सकाळी सगळ्यांचं नदीवरून स्वागत आहे. काल खेकड्यासाठी आपण ना ट्रॅप मांडले होते, तर ते खेकड्याचे ट्रॅप काढायला आले. बघूया किती खेकडे भेटतात. हा इथं वाटतं पहिला ट्रॅप आहे, पाण्याच्या आतमध्ये मांडलाय दगडी दगडींमध्ये. एक बघू हा याच्यात एक नाही दिसत अजून.
काय मग
तिकडे पुढे मांडलेत ना, तिकडे जाऊ. आणि काल रात्री मांडलेले होते. हा एक तर नाही, एक नाही शिरला याच्यामध्ये. इथे एक
बाहेर जागा तिकडं.
दोन्ही रिकामीच आहेत. एक दोन तीन, तीन ट्रॅप मांडले होते आणि तीन मध्ये फक्त एक खेकडा आहे. आणि हा जो पूल दिसतोय ना, हा वैतरणा नदीवरचा पूल आहे इकडं. आणि त्या खा त्या खाली आपण ट्रॅप मांडले तिकडे खालती. तर आता भाऊ इथं गेलाय, इथे एक दोन ट्रॅप मांडलेले आहेत. याच्यामध्ये एक आणि याच्या तिघांमध्ये कुठला तरी एक, चार मिळून दोन आहेत फक्त खेकडे. मस्तपैकी आपला पोपट झालाय. इथं आपण गाडी लावले आणि इकडनं आलो होतो या रस्त्याने. तर हे बघा चार, दोन माझ्याकडे आहे, दोन भावाकडे आहेत. काठोळे मांडले होते ट्रॅप. तर इकडे खालच्या बाजूला खेकडे भेटतात, कारण इथं ना रोज कोणी ना कोणी हे ट्रॅप मांडतात, त्यामुळे खेकडेच भेटत नाही. सो मस्त पोपट झाला, जाऊन येऊन सहा किलोमीटर. तर जातो आता गाडी घेऊन. आणि तिकडे दोन आहेत भावाकडे, माझ्याकडे दोन. आता नेक्स्ट टाइम ना जर इकडे खाली एकदम इथं इथं खालच्या ना नदी पाणी ना असं एकदम खालच्या बाजूला, तिकडे ना तिकडे जास्त भेटतात. आणि हा आपला रस्ता गावाकडे जातोय. तर सकाळी सकाळी बघा मस्त नजारा आहे.
नमस्कार, मी संतोष गिरे, आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि आज असं दुपारचं स्वागत आहे. दुपारचं नाही म्हणजे सकाळचं आहे अजून, पण ऊन लागले भरपूर. सो दहा साडेदहा वाजलेत आणि सकाळीच गेलो होतो नदीवरती. आपण ॲक्च्युली आपली जी कोंबडी होती ना, संगीताची कोंबडी आहे एक, तर ती मेली आणि मग ती आता टाकून देण्यापेक्षा म्हटलं तिचा काल मेली होती तर तिची तिचं मग आपण ते ट्रॅप असतं ना खेकडाचे, तर तिच्यामध्ये टाकून खेकडे पकडायला ट्रॅप मांडले होते, पण मस्तपैकी पोपट झाला, एकही भेटला नाही. सो मस्त पोपट झाला आहे. तर मग आज विचार करतोय, काल दही पण आणला होता थोडासा, तर दही उरलाय, ठेवलाय मग उरवून, तर विचार करतो मग उद्या बिर्याणी बनवू. सो anda biryani आज आपण बनवतोय, चिकन तर नाही सकाळी सकाळी. सो anda biryani त्यासाठी घरातले लाकडं संपलेत, तर ती लाकडं आणायला चालू आहे आधी. सो chulivarchi anda biryani. आणि आता आपण आहोत आपल्या हे बघा इकडं या खाली, इथं खाली ना इथं आपलं झाप आहे आणि इकडे बघा हे आपल्या पाण्याची टाकी. इथं पूर्वी ना आमच्या गावातून पाण्याची वॉटर सप्लाय होती, पण आता बंद आहे सध्या, पण आमच्याच माळामध्ये म्हणजे शेतावरती. सो हे बघा इथे झाड आहे ना, तर याच्या वीज पडली होती, तर त्याचे दोन तीन काड्या आहेत ना त्याचे वाळल्यात, त्याला तोडून न्यायचे आता. सो हे बघा इथं या काड्या पडल्यात बघा, तर वीज पडली होती त्याच्यामुळे तुटून पडल्यात खाली. सो त्या तोडतो आणि मग जाऊन anda biryani बनवू. तर आपल्याला लाकडाची मोळी म्हणजे आमच्या ठाकरे आदिवासी भाषेत काय म्हणतात, फाट्याचा भारा, या फाट्या आणि त्या एकत्र बांधल्या का त्याला भारा म्हणतात. तर सो फाट्याचा भारा तयार झाला आणि तो चावून घेऊन चालू घरी. आता जवळच आहे त्यामुळे व्यवस्थित नाही बांधला, कसं तर न्यायचं आहे, जवळ आहे ना. सो आता घरी जाते, जड आहे, मला वाटलं कमी असतील पण बराच जड आहे. आता घरी जाऊन भेटतो तुम्हाला anda biryani.
आता आपला रेसिपी टाईम. ही आपली चूल आहे जिथे ज्याच्यावर आपण स्वयंपाक करतो. आणि हे बघा अंडे दिले होते संगीताने, फोडून टाकलेत, दोन अंडे फोडलेत, तो उकडवून घेतले अंडे. आता त्याचं काय करायचं ते पण दाखवतो. आणि चुलीवरच बनवायचं आहे शक्यतो पूर्ण. अंडे गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकू, म्हणजे मग आपल्याला सोलून घ्यायला सोपं पडेल. तर अंडे सोलून आहे, गार झालं पाणी तर बरं. आणि फुटले जाग जाग आहे बघा. आपले अंडे तर सोलून झालेत. आता असेच ठेवले तर त्याच्या आतमध्ये मसाला झाला नाही, त्याच्यामुळे हा काटा चम्मच आहे. तर हा काटा चम्मच हे बघा, तर त्याने आता असे होल पाडून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये मसाला पूर्ण जाईल प्रत्येक अंड्याला. सुरीने पण कट मारता येतो, पण सुरीने कट मारला का मग अंडे फुटून जातात, जास्त हे नाही. त्यात मसाला, कांदा लसूण मसाला, कांदा लसूण मसाला थोडासा, अद्रक लसूण पेस्ट कुठे गेले, अद्रक लसूण पेस्ट. आणि हे दही काल आणला होता तर ते गार पाण्यात ठेवला होता, आपल्याकडे फ्रीज नाही ना, सो थोडासा दही बस. आणि आता मस्तपैकी कालून घ्यायचा सगळा. सो आपला मस्तपैकी अंडे कालून घेतले आणि आता ते झाकून ठेवू थोडा टाईम, म्हणजे मग जरासा मॅरिनेट होतील. एखादा भांड्याने झाकून ठेवायचा, मग मॅरिनेट होऊन राहतील. बिर्याणीचे तांदूळ नाहीत आपल्याकडे, त्याच्यामुळे मग ना आपण एक फस आणलं, घरचे तांदूळ घेतलेत. हे बघा, हे घरचे तांदूळ घेतले आणि ते आता ना या चाळणीत चाळून घ्यायचे, म्हणजे मग ना असे लहान लहान आहेत ना ते खाली पडतील ना, मोठाले वरती राहतील. आणि जे मोठाले वरती राहतील ना ते आपण आपल्या रेसिपीसाठी घेऊ. थोडं कोणा काय सांगलं तर जास्त, हां थोडं थोडंच घ्यायचं ना, एकच कटी तेवढं. हे बघा मोठाले तांदूळ आहेत ना, जे लांब आले ते याच्यात राहिले चाळणीत, आणि हे इकडं हे बारीक. तर मोठाल्या तांदूळाची बिर्याणी बनवायची.
सो आपल्या रेसिपीला सुरुवात. सगळ्यात आधी तेल जास्तच टाक. तर तेल गरम करून घेऊ. आणि काय काय आपल्याकडे सामान आहे ना, म्हणजे वस्तू आपल्याकडे काय आहे ते दाखवतो. सगळ्यात आधी आपला घरचा तांदूळ आहे, थोडासा शिजवून घेतला आहे, एक सेवन्टी पर्सेंट शिजवला आहे. सोबतच टोमॅटो, आपलं काजू होते ते काजू, इथं आखा मसाला आहे, तेजपत्ता, तेजपत्ता काय म्हणतात माहीत नाही, दालचिनी, वेलची आणि लवंग. सोबतच इकडे मसाला आहे बघा, चिकन मसाला, जिंजर गार्लिक पेस्ट, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला आणि झाला. आणि सगळ्यात मला बिर्याणी बनवायची आणि बिर्याणी मसालाच नाही आपल्याकडं. तर इकडं आपण हा कांदा तळून घेतला आहे बघा, हा तळलेला कांदा आणि हा साधा कांदा. इकडं हळद, हळद मिरची आणि हे आपण जे मॅरिनेशन ठेवायला अंडे, अंडा बिर्याणीसाठी.
काय टाकायचं?
इकडं आपला शेवटचा हा धना मसाला. तर तेल तापला असेल.
काय टाकू?
आता पहिला काय रे आपला हे पहिला अद्रक लसूण पेस्ट तेवढी टाकून दे. नाही तापलं हे तेल बरोबर होईल. हा ह्या राहिला ना रे, या सगळ्यात आधी टाकायचा होता पण त्या राहून गेला, जाऊ द्या. मी हलवाय राहतो, संगीताला काय बाय टाकायचं होतं. हाय फ्लेम वा, एकदम चायनीज स्टाईल, एकदम हाय फ्लेम. ओके, तर आता कांदा, कांदा आणि कढीपत्ता तो घे आणि हो टक टक टक. हम्म. हा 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 कांदा शिजू दे दोन मिनिटं. मसाला काढून ठेवू. तर इकडे आपला जे जे मसाले आहेत ना ते सगळे एकत्र.
तो मसाला मग कवाशी सांग तुम्हाला चिकन मध्ये आणायचा
हां राहून दे, राहून दे. कंचा कांदा लसूण, कोंबड्याचा नाही, कांदा लसूण मसाला.
तो कोंबड्याचा नाही, कोंबड्याचा हो.
हा का पे तोच नाही, कांदा लसूण आहे ना.
हा, ते सांगा. ते कोंबडा दाखवला आहे मी.
येडी येडी पोर आहे. कोंबड्याचाच मसाला चिकनसाठी वापरता ना, कांदा लसूण मसाला काय येडी आहे रे. कांदा बऱ्यापैकी फ्राय झालाय मस्त. तर आता टमाटे टाक, टमाटे पण का हे टाक, तर ते या नको टाकू. हा टोमॅटो, हा हा काय काय स्वयंपाक करता करता टमाटे खाते.
हम्म टमाटे नाही खाला.
काय खाला काजू.
हम्म.
आता टोमॅटो टाकलेत ना, त्यात पाणी व्हायला पाहिजे, त्यासाठी ना आपले जेवढे मसाले आहेत ना ते टाकू, म्हणजे मग पाणी ना बरोबर मसाल्याने ना टोमॅटो पाणी होतं, एकदम तेल वरती आलं पाहिजे. हा काय झालं आहे? हळद, मिरची, धना मसाला.
राहिला
टक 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 काय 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 थोडासा घे नाही का. हा बस. तर सगळे आपले जेवढे मसाले आहेत ना तेवढे पण टाकले. आता फक्त ते कांदा लसूण येते आणि तेवढंच राहील मसाले टाकायचे. हा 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 आता ग्रेव्ही तयार होते मस्त. आणि इकडे बघा आपला मंचुरियनचं दुकान आहे ना, त्याच्यामुळे मग आपल्याकडे फूड कलर आहे, तर तो फूड कलर कालवून घेऊ. इकडे फूड कलर कालवलाय तो आता आपण टाकू, म्हणजे मग कसा भाताला थोडासा कलर येईल. तर आपली ग्रेव्ही ना बऱ्यापैकी तयार झाले, मस्त तेल सुटलंय. आणि आता तेवढं द्यायला ना ते अर्धा ठेवू आणि अर्धा टाकू. टाक टाक ना.
बस ना,
हम्म दह्याने मस्त थोडंसं आंबट आंबट लागतंय. तर आता फायनल आपला अंडे दोन त्यात पाणी टाकून धुवून घेतो. पाण्यात त्या अंडे शिजायला लगेच होईल. हा टाक काजू टाक. एकाला बिर्याणी बनवता येत नाही, पहिले टाइम बनवाय घेतली anda biryani. आणि बिर्याणी मसालाच नाही anda biryani बनवायला. काय आपण ना लेअर करणार आहोत, ट्राय करतोय लेअर करायला, बघू लेअर जमते का करायला. दोन अंडे काढून ठेवू आणि थोडाशी ग्रेव्ही काढून ठेवू. ठेवू ना बाबा ते वाटे ठेवू काढून. हां हां थोडं थोडीशी ग्रेव्ही, ग्रेव्ही म्हणजे आमच्या ठाकूर आदिवासी भाषेत रस्सा.
तेलाच जात ते.
तर बिर्याणी बनवता येत नाही संगीताला, म्हणून बिर्याणी शिकवायला घेतले. थोडासा ठेवू फक्त हा वरतून. आता नाही करायचं रे, तू तरी बनवले लेअरवाली. वरतून थोडा थोडा टाक,
हलवायचं नाही का?
अजून तो टाक पटकन पटकन, जळ बुडा लागेल.
एवढ्या टाकायचं का?
नाही थोडासा राहून दे बस.
झाकणं ठेवलं का भाजी करून.
हा हा राहिलेली ग्रेव्ही.
हलवू ना नंतर घेऊन पिढा एडी जत्रा आहे, त्याला काय जमत नाही अजून. आणि मग काय गडगली काय. तर आता फायनल वरतून राहिलेली आपली कोथिंबीर हां ते टाकून मस्तपैकी भारी जात ना, लाल हिरवा. हा हा एक बिर्याणी बनवायसाठी काय काय करून टाकलाय पारस <laughs> पाणी सांडवला, काय काय केला.
तवा नाही दिसत.
सो आपली बिर्याणी तर ठेवली, आता कशी झाली माहीत नाही. बिर्याणी काय अंडा भातच म्हणता येईल. आपली anda biryani कम अंडा भात <laughs> तयार झालाय आणि आता खायला याने मिक्स करून टाकला सगळा, लेअर नाही ठेवली ती, मिक्स करून टाकला. जाऊ दे. आहा वास तर बरा आहे तो, त्या कलर वगैरे टाकला तर ना मस्त झालाय.
बस का
सोबतच आपल्याकडे दही उरला ना, तर दही थोडी मिरची, हिरवी मिरची आणि कांदा, थोडंसं मीठ आणि हलवून घेऊ, मग रायता तयार होईल आपला शॉर्टकटमध्ये. आणि कोथिंबीर. सो आता खातो आणि तुम्हाला सांगतो कसा झाला आज. तशी लय दिवस पण होतो ते anda biryani खायची ना. काय काढून ठेवला काय?
इकडं होतं.
हां बरं काय कसं झालं सांग
हम्म, तुम्ही सांगा ना, तुम्हाला चव कळत आहे ना.
तू तर सांग काय झालाय. हां
मला बेस लागत नाही.
तंगडी तुझी वा, जाऊ दे मी खा.
मग बनवलाय मग बेसच लागेल.
इकडं आपला अंडा, इकडं आपला रायता, थोडीशी कोथिंबीर, निळी मिरची आणि दही, त्यात मीठ टाकलं थोडासा. कसा लागत आहे? anda biryani सारखाच झाला आहे, पण काय झालं आपला बिर्याणीचा मसालाच नव्हता ना त्याच्यात, त्याच्यामुळे थोडी चव नाही बिर्याणीची, बाकी मस्त झाला आहे. अंडा भात म्हणता येईल तर चालेल. तर तुम्ही घरच्या घरी कधी बनवून खाऊ शकता, एकदम सोपा. आपल्याकडे जेवढ्या वस्तू आहेत ना तेवढ्या वापरायच्या बनवायचा. रायता भारी झाला, रायत्यात काकडी पाहिजे होती, काकडी एक नंबर झाला असता. सो भात खायला अंडा भात, हा हा एक नंबर.
तर असा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपण <laughs> बघितला की anda biryani कसं बनला. anda biryani बनवायला गेलं पण भातच बनला, अंडा बा अंडा भात बनला, कारण बिर्याणीचा मसालाच नव्हता. तर पण बरा झाला होता, मस्त होता एकदम भारी. फक्त बिर्याणी मसाला असता ना जाम भारी झाला असता. पहिला टाईम बनवला, मस्त झाला. सो तुमचं काय मत आहे याच्यावर ते पण कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. आता जातो गावात, जर क्रिकेट जर खेळत असेल तर एखादी मॅच तुम्हाला दाखवतो. धन्यवाद.